हरि ओम. आवर्तनो निवृत्तात्मा संवृत्त संप्रवर्तनः अह संवर्तको वह्निरनिलो धरणीधरः. विष्णू सहस्त्रनाम श्लोक क्रमांक 38 आणि नाम आहे 228. आवर्तनः. आवर्तन म्हणजे संसारचक्र चालवण्याचा स्वभाव असलेला, सृष्टीचक्र चालवणारा, वारंवार फेरा, नाम आवर्तन, मंत्र, ग्रंथपारायण. समावर्तो निवृत्तात्मा कुशलतेने सम्यक आवर्तन करणारा. आवर्तन म्हणजे फिरविणे, संसार चक्राचे, जीवनचक्राचे योग्य तऱ्हेने आवर्तन करणारा. जन्म मृत्यूचे सतत फिरणारे चक्र म्हणजे संसार चक्र व ते चक्र ज्या नियमाने फिरते तो नियम म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून स्वतः भगवंतच आहेत. तो नियम, त्या नियमांचा करता भगवंत श्री नारायणच आहेत. विषयभोग अभिमान जाणे, पुढची जन्म पुढती मरण, नाना योनी आवर्तन, देहाभिमान भोगवी. एकनाथी भागवत 50-94. विषयासक्तीमुळे जीवाला जन्ममरणाची आवर्तन करावी लागतात. आब्रह्मभुवना लोका पुनरावर्तिनोर्जुन मामुपैत्य तु कौंतेय पुनर्जन्म न विद्यते. गीता 8:16. ब्रह्मदेवापासून सर्व लोकात जन्म मृत्यूचे आवर्तन आहे. फक्त भगवंत प्राप्ती झाल्यास हे आवर्तन संपते. एवं प्रवर्तितम चक्रम नानुवर्तयति ह यः. गीता 3:16. असे श्री विष्णूच आवर्तन आहेत. 229. निवृत्तात्मा संसार बंधनातून मुक्त. तस्मिन निवृत्ते चौराप्ती निवृत्तात्मा नरेश्वरः निजम निवास मासाद्य निशाशेषमतीयवान. उपदेश चिंतामणी 2:44. प्रकाशं च प्रवृत्तीं च मोहमव च पांडव न द्वेष्टि संप्रवृत्तानि न निवृत्तानि कांक्षति. गीता 14:22. अनुकूल प्रतिकूल परिस्थितीमध्ये निर्विकार मनुष्याच्या वृत्तीत काहीही फरक पडत नाही. विचार येतात जातात. गुणदोषांचे भोग तो मानित नाही, कारण हे मायेचे, संसाराचे, देहाचे गुण आहेत, आत्म्याचे नाहीत. तो या सर्वांपासून निवृत्त, निर्लेप असतो, उदासीन, कमलदलावत राहतो. त्यामुळेच तो संसारापासून निवृत्त होतो. समलोष्टाश्म कांचना, माती, सोने, दगड त्याच्यात हर्ष शोक तो मानत नाही, कारण तो भगवंताशी जोडला गेलेला असतो. असा निवृत्तात्मा भगवंताला प्रिय होतो. निवृत्तात्मा विष्णूच आपल्याला निवृत्तात्मा होण्याचा संदेश देत आहेत.
230 संवृत्तः आपल्याच योगमायेने झाकलेला, आच्छादित. नाहम प्रकाश सर्वस्य योग माया समावृतः मूढोऽयं नाभिजानाति लोको मामजम अव्ययम. गीता 7.25. जे मला अज अविनाशी मानित नाही तर मला जन्मणारा मरणारा मानतात, त्यांच्यासमोर मी आपल्या योग मायेने कायम लपलेला असतो आणि सामान्य मनुष्यासारखाच राहत असतो. परंतु जे मला अज अविनाशी आणि संपूर्ण प्राण्यांचे ईश्वर मानतात, माझ्या ठिकाणी श्रद्धा ठेवून विश्वास ठेवतात, त्यांच्या भावनेनुसार मी त्यांच्यासमोर प्रकट होत असतो. भगवंताची योगमाया विचित्र, विलक्षण आणि अलौकिक आहे. मनुष्याचा भगवंताच्या ठिकाणी जसा भाव असतो त्यानुसार ते योगमाया समावृत भगवंताला पाहतात. भगवंताने जेव्हा आपल्या धामात प्रवेश केला तेव्हा ब्रह्मदेव शंकरही योगमायेच्या प्रभावामुळे भगवंतांना पाहू शकले नाहीत, आश्चर्यचकित झाले. ब्रह्महृदादयस्ते तु दृष्ट्वा योगगतीं हरे विस्मितास्तां प्रशसन्तः स्वं स्वं लोके युस्तदा. भागवत 11.31.10. एखाद्या नटाप्रमाणे भगवंताचे मनुष्याप्रमाणे जन्म घेणे, निरनिराळ्या लीला करणे आणि अंतर्धान पावणे हा सर्व त्यांनी मायेने रचलेला एक अभिनय आहे. ते स्वतःच्या जगाची निर्मिती करून त्यात प्रवेश करून विहार करतात आणि त्यांचा संहार करून शेवटी आपल्या महिम्यातच राहतात. अशी विष्णूंची संवृत्त लीला आहे. 231 संप्रमर्दनाह. संप्रमर्दनाह म्हणजे आपल्या रौद्र स्वरूपाने सर्वांचे मर्दन करणारा, काळाचाही काळ, अतिशय क्रूर कर्मा, सर्वांना वठणीवर आणणारा असुर, प्रचंड ताकद, तपश्चर्या, मेहनत करून ब्रह्मदेव शंकराला प्रसन्न करून वरदान प्राप्त करून घेत व त्रिलोकात हाहाकार माजवीत. एकदा भस्मासुराने शिवाला प्रसन्न करून वर मागितला की जो त्याच्या डोक्यावर हात ठेवेल तो भस्म होईल. भस्मासुराने एकदा पार्वतीला पाहिले. तो तिला प्राप्त करण्यासाठी शंकराच्या डोक्यावर हात ठेवायला आणि त्याचं भस्म करायला निघाला. हे पाहून शंकर पळत सुटले, पळत सुटले. तेव्हा विष्णूंनी मोहिनीचे रूप घेऊन त्याला नर्तन करायला लावत लावत त्याच्या डोक्यावर त्याला हात ठेवायला लावला. त्यावर तो भस्मासूर भस्मसात झाला. समुद्रमंथनातून विष्णूने मोहिनी रूप घेऊन असुरांना भुलवून देवांना अमृत पाजले व देवांना विजयी करून असुरांकडून राज्य काढून घेतले.
देवांना आपल्या शक्तीचा गर्व झाला हे पाहून भगवंताने यक्षाचे रूप घेऊन देवांनाही नामोहरम केलं. वृत्रासूर, कंस, रावण, कालयवन, जरासंध, शुंभ निशुंभ, हिरण्याक्ष, हिरण्यकश्यप, मधुकैटभ अशा अनेकांचा बिमोड केला. हे सर्व बाहेरचे दैत्य शक्तीने मारता येतील, पण आपल्यातील कामक्रोधादी षड्रिपूंना मारण्यासाठी मायेत न गुरफटता भगवंताला शरण जाऊन त्यांचे कृपाशीर्वाद घेतले पाहिजेत. असे श्री विष्णू संप्रमर्दनः आहेत. 232. असंवर्तक, सूर्यरूपाने नियमितपणे दिवसाचे चक्र चालवणारा दिनकर. अहर म्हणजे एक दिनमान, एका सूर्योदयापासून दुसऱ्या सूर्योदयापर्यंतचा काळ. संवर्तन हा आकुंचन करणारा, तेज देणारा व अस्त करणारा, दिवस रात्रीचे सातत्याने नियोजन करणारा म्हणून दिनकर. चतुर्भी साकम नवतीम च नाभिश्चक्रम नवृत्तम व्यतिरवी विपत बृहच्च शरीरो विविमान ऋक् अभिर्युवा कुमारः प्रत्येता अहवम. ऋग्वेद 1 155-6. भिन्न रूपधारी, कालस्वरूपी, महाकाय तरुण आणि विशाल असा आदित्य रूपी विष्णू वर्तुळाकृती भ्रमण करणाऱ्या चक्राप्रमाणे आपल्या 94 गतींच्या साह्याने असे भ्रमण करतो. एका वर्षात अंतर्भूत होणारे एक संवत्सर, 2 याने, 6 ऋतू, 12 महिने, 24 पक्ष, 30 दिवस, 8 परे आणि 12 राशी असा हा तपोनिधी तेजोमय चराचराचे असंवर्तन करतो. याला अर्घ्य देतात. हा सूर्य नारायण नारायण हरी हरी, अग्नी नारायण नारायण हरी हरी, इमं विवस्वते योगम प्रोक्तवानम हव्यम. भगवंताने या अव्यय योगविद्येचा उपदेश सूर्यदेव विवस्वानाला केला. असे विष्णू संवर्तक आहेत. 233. वन्नीही यज्ञाच्या वस्तू वाहणारा अग्निदेव, हविर्द्रव्य वहन करणारा पावक अग्नी. यज्ञ प्रज्वलित करण्यासाठी 2 अरणी लागतात. त्यापैकी खालची अरणी उर्वशीची व वरची पुरुरव्याची. राजा पुरुरव्याने अरणीमध्ये लाकडाचे पुत्र रूपाने चिंतन करीत वन्ही प्रज्वलित करणाऱ्या मंत्राने मंथन केले. या मंथनामुळे जातवेदा नावाचा अग्नी प्रगट झाला. राजा पुरुरव्याने अग्निदेवतेचे 3 वेदांनी संस्कार करून आहवनीय, गार्हपत्य आणि दक्षिणाग्नी अशा 3 भागात विभागणी करून त्याचा पुत्र रूपाने स्वीकार केला. उर्वशी लोकाची प्राप्ती व्हावी या हेतूने पुरुरव्याने या 3 अग्नींच्या द्वारे सर्व देवता स्वरूप इंद्रियातीत यज्ञपती भगवान श्रीहरींना उद्देशून यज्ञ केला.
त्रेतायुगाच्या सुरुवातीला पुरुरव्यापासून 3 वेद आणि 3 अग्नी यांचा आविर्भाव झाला. पुरुरव्याला अर्थातच गंधर्व लोकांची प्राप्ती झाली. भागवत 9:14, 43 ते 49. वह्नितो चेतवारे दासबोध. अग्निरूपाने 4 प्रकारच्या अन्नाचे पचन करणारा तो वैश्वानर व बाहेरून सूर्यरूपाने उष्णता ऊर्जा देणारा प्रकाशमान चैतन्यदायी बाष्परूपाने जलाचे वहन करणारा असे ऋतुचक्र चालवणारा वन्नीही. ओम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रिता प्राणापान समायुक्त पचामन्यम चतुर्विधम. गीता 15:14. गर्भधारणेपासून मृत्यूपर्यंत 16 संस्कारांनी उपस्थित असलेला पूजनीय वन्नीच साक्षात श्री विष्णू आहे. 234. अनिलहा अनादि त्वं भूमिराप नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि. गणपती अथर्वशीर्ष 5. या जगाचे जन्मदाता, विश्वाचे रक्षण करते, संसार तुमच्यातच, विश्वात तुम्हीच भरून आहात. तुम्ही जल, भूमी, आकाश, वायू आहात. तुम्हीच हे सर्व निर्माण केले आहे. कारण सर्वांचे अनिल म्हणजे अनादी आपणच आहात. आपणच भूत भव्य भवत प्रभू आहात. ईश्वर परमकृष्ण सच्चिदानंद विग्रहा अनादिरादी गोविंद सर्व कारण कारणम. श्री कृष्णच परमेश्वर आहेत आणि त्यांचा विग्रह सच्चिदानंद आहे. त्यांना आदी नाही, कारण ते सर्वांचे आदी आहेत. अनिल आहेत ते सर्व कारणांचे कारण आहेत, असे विष्णूच अनिल आहेत. 235. धरणीधरः. पृथ्वी धारण करणारा पृथ्वीपती. शेषनागाने आपल्या फण्यावर पृथ्वी तोलून धरली आहे. मथुरा नरेश शूरसेनाचा पुत्र वसुदेव याच्या 2 पत्नी, एक रोहिणी आणि दुसरी देवकी. रोहिणीचा पुत्र बलराम व देवकीचा पुत्र कृष्ण. शेषनागाचा अवतार लक्ष्मण आणि लक्ष्मणाचा अवतार बलराम. हल हे बलरामाचे शस्त्र धरणीवर धनधान्य पिकवण्यासाठी उपयुक्त, तसेच भूमिरक्षण म्हणून युद्धासाठी वापरले जाई. म्हणून बलरामाचे एक नाव हलाधर आहे. शेषनाग विष्णूंचा अवतार आहे. तसेच वराह अवतार धारण करून श्री विष्णूंनी पाण्यातून पृथ्वी बाहेर काढली, रक्षण केले व प्रलयात धरणीला आपल्यात सामावून घेतले. असे सर्व अवतारांचे मूळ विष्णूच धरणीधर आहेत. अशा प्रकारे श्लोक क्रमांक 38 आणि नामे 235 संपन्न झाली. हरिओम.